नमस्कार, जय शिव मित्रांनो. कुठे चाललो आपण? वॉटरफॉल. हां,
Pykara waterfall
Pykara waterfalls.
Pykara waterfall. पाणी मिळायचे चान्सेस
चान्सेस कमी आहे, दहा पर्सेंट.
दहा पर्सेंट.
हो, पण मी तर वन पर्सेंट बोलते.
आणि मेन रोडपासून पाऊण किलोमीटर, एकाच किलोमीटर लांब आहे. तर बॅटरीची कार घ्याल तर ट्वेंटी रुपीज, चालत जाल तर फुल एन्जॉय.
फुल एन्जॉय एन्जॉय माडी.
हां, तर ऑफ सीझन लावलो आम्ही, पाणी मिळायचे चान्सेस फार कमी आहेत, तरी पण ट्राय करू, प्रयत्न करू, काय मिळालं तर मिळालं.
ठीक आहे, मिळते.
चालत जाऊ शकता कारण का रोडवर गाड्या वगैरे नाही आहेत, चालायला व्यवस्थितपणे आहे.
आणि तुम पाठीमागेच बघा, बॅटरीची कार येते साईडला होऊन.
हां, ती बघ, ही कार जी जाते ना माझ्या, ही ट्वेंटी रुपी पर इच आहे. हे रस्ता द्या रे, जी कार गेली ती ट्वेंटी रुपीज आहे. आणि काही लोक चालत जातात, म्हणजे तुम्ही जर वयस्कर असाल तर गाडी घ्या, चालायची ताकद असेल तर चाला.
डे वन ooty, पहला pykara lake, फिर इसके बाद पायकारा फॉल पे आए, वाटरफॉल पे। तो पानी का लेवल थोड़ा कम है और एंट्री एंट्री फी लग रही है, तो आके हम लोग टिकट निकाल लेते हैं, फिर आगे दिखाते हैं आपको। और सीनरीज देख सकते हो, एकदम ज़बरदस्त सीनरीज है। थर्टी, चिल्ड्रन टेन, बड़े लोग का तीस रुपया, छोटे लोग का दस रुपया।
बाबा इकडे
And internet is also working fine. Water is there in waterfall? No.
Waterfalls downside, less water, just wait.
Down. Okay. Nikki, यहाँ बैठ के फोटो निकाल
चलो आराम से खींचो.
के निकाल। आ, अभी हम लोग पायकारा वाटरफॉल के अंदर आ चुके हैं और जैसा कि देख सकते हो पीछे नाम लिखा हुआ है। आ, बहुत ही ब्यूटीफुल प्लेस है। ऑफ सीजन है बट पूरा मज़ा आ रहा है बोल सकते हो। टेम्परेचर एकदम कूल है। अभी बज रहे पौने एक, तो फिर भी धूप इतना लग नहीं रहा, हवा एकदम ठंडी चल रही। पीछे साइड मस्त एकदम लेक का व्यू मिलेगा आपको। यहाँ पे बैठ के आप फोटोज़ वगैरह भी अच्छे से निकाल सकते हो। तो एक अगर आप ooty आ रहे हो तो ये वाला प्लेस मस्ट विजिट में।
ज़्यादा दूर नहीं है, तो हम लोग ने जो होटल भी लिया था वहाँ से भी ज़्यादा दूर नहीं है। तो मेन मार्केट में होटल है अपना ऊटी का, जो vinod world के ब्लॉग में आप पीछे देख सकते हो। और बाकी पीछे एकदम मस्ती मस्त है। तो अभी हम लोग थोड़ा नीचे साइड जा रहे हैं,
हम्म.
तो अभी हम लोग थोड़ा नीचे जा रहे हैं डाउन साइड, थोड़ा पानी का लेवल बहुत ही कम है और ठीक है। आप अगर पीक सीजन में आएंगे तो यहाँ पे रेट्स थोड़े से ऊपर नीचे हो सकते हैं। आपको गवर्नमेंट का वैसा टिकट लगता है तो उसका रेट तो फिक्स रहेगा, पर जो गाड़ियाँ वगैरह चलती है वो थोड़ी सी महंगी पड़ सकती है आपको।
नमस्कार मित्रांनो, pykara waterfall ooty तामिळनाडूमध्ये मी आहे आता आणि माझ्या मागे जो बघत आहात तो पायकारा वॉटरफॉल आहे. मार्च असल्या कारणाने पाणी तेवढं बघायला मिळणार नाही तुम्हाला, पण जेवढं आहे तेवढं खूप छान आहे. वॉटरफॉल आत जाऊ देत नाही तुम्हाला, फक्त इथे बॅरियर लावलेले आहेत, त्या बॅरियरमधून बघता येईल. असे बॅरियर आहेत आणि इथूनच वॉटरफॉलची मजा घेऊ शकता. आपण सह्याद्रीत राहणाऱ्याला वॉटरफॉल, डोंगर, दर्या ह्यांचं आकर्षण नसतं, पण आलोय उटीला फिरायला तर आपण बघून घेऊ असा हिशोब आहे. बाकी सह्याद्रीच्या डोंगर रांगांमध्ये राहणाऱ्यांना वॉटरफॉल आणि डोंगरकडे याचं आकर्षण असतं, हे खरं आहे. तर मित्रांनो, मागे आहे तो वॉटरफॉल आणि आता जेवढं आम्ही उतरून आलोय ते तुम्हाला दिसतंय पूर्ण असं लेन्स आहेत त्या, तेवढंच आता चढून जायचं. चला या. पावसाळ्यात खूप छान दिसेल असं वाटतंय.
हम्म जास्त छान आहे.
हां, उन्हाळ्यामध्ये पाणी आहे बऱ्यापैकी आणि एक चांगलं आहे, तिथे खाली सोडत नाहीत. और एक अच्छी बात है, वो छोड नहीं रहे, त्यामुळे काही प्रसंग वगैरे उद्भवण्याचा प्रश्नच येत नाही.
करेक्ट.
फक्त तुम्हाला
तर तुम्हाला जर थोडा थंडगार वातावरण पाहिजे असेल, गर्दी पाहिजे नसेल, थोडा शांत, तर हा प्लेस मस्ट व्हिजिट सारखा आहे. इन मार्च, मार्च एंडमध्ये तुम्ही इथे येऊ शकता.
येऊ शकतं, हलकं फुलकं पाणी मिळेल. बाकी उतरण आहे खूप आणि चढताना आता रिटर्नला चढाई
तर आता आम्ही यावर्षी, आता हा नवीन वर्ष स्टार्ट झाला आहे, तर उत्तराखंडला व्हिजिट दिला नाही आहे, तर हा आता <laughs> छोटासा ट्रॅकिंग
हा ट्रेकच आहे. कारण बघा ना, माझ्या मागे दिसतं तुम्हाला, त्या पूर्ण बॅरियर पकडून तुम्हाला खाली जायचं.
ब्युटिफुल फॉरेस्ट आहे.
पावसाळ्यात तर खूप धमाल येत असेल, असं भयंकर असेल ते, अकराळ विक्राळ रूप बघायला मिळेल.
आणि ह्या व्लॉगमध्ये आम्ही भरपूर गोष्टी कव्हर करणार आहोत, फक्त प्लेसेस आणि डिटेल्स नाही, तर तुम्ही कसा कॉस्ट इफेक्टिव्ह ट्रिप प्लॅन करू शकता
हां, ते सुद्धा मी दाखवण्याचा प्रयत्न करू
आणि कुठे बेस्ट प्लेस आहे इथे. इथे थोडा लँग्वेजचा प्रॉब्लेम आहे, तर आम्ही ते पण गाईड करू की तुम्ही कसा तुमचा इटिनरी प्लॅन करणार तर तुम्हाला जास्त डिफिकल्ट नाही जाणार, सोपं जाणार आणि तुम्ही कंप्लीट तुमचा टाईमचा आणि पैशाचा वापर करू शकता.
डेफिनेटली. तर जर तुम्हाला आम्ही केलेली ट्रिप करायची असेल तर आम्हाला डी एम करा, ओह डिटेल आम्ही शेअर करू,
आम्ही डिटेल्स पण शेअर शेअर करू, पी डी एफ वगैरे, टायमिंग किती वाजता तुम्ही सकाळी स्टार्ट कर, येस
पूर्ण प्लॅन आम्ही आमचा प्लॅन शेअर करू तुमच्यासोबत. तर नक्कीच आम्हाला डी एम करा, तुम्हाला हवा आहे की नाही आम्हाला कसं कळणार. त्यामुळे आम्ही खूप स्वस्तामध्ये ही डिझाईन केली ट्रिप पूर्ण. तर ह्याचं पूर्ण आम्ही तुम्हाला हे पाठवू, डिटेल पाठवू.
डिटेल्स पाठवू. तो pykara lake पीछे देख सकते हैं, वाटरफॉल, यहाँ पे वाटर फ्लो हो रहा है. ये ऑफ सीजन है फिर भी पानी देखने को मिल रहा है, ठंडा है मस्त, आके फोटो वगैरह निकाल सकते हो. यहाँ से अभी हम लोग अगले लोकेशन पे जाते हैं और वहाँ से फिर आपको उसकी डिटेल्स देते हैं.